Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. बेटी बचाव बेटी पढाओ ठाणे शहराची कार्यकारिणी आमदार संजयजी केळकर, ठाणे शहर अध्यक्ष व आमदार निरंजनजी डावखरे, प्रदेश उपाध्यक्षा सौ माधवी नाईक, महाराष्ट्र प्रदेश संयोजिका डॉक्टर शुभा परांदे यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. सुरेश पाटील, ठाणे विभाग प्रभारी.
या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निरंजनजी, शुभाताई, माधवीताई, सुरेश पाटील, साळवीताई, सर्व यामध्ये पुढच्या काळामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, बंधू, खरं म्हणजे हे एक आंदोलन आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हा नुसता प्रकोष्ठ नाही किंवा कुठलं एक डिपार्टमेंट नाही, ही एक फार मोठी चळवळ आहे. आणि त्या चळवळीच्या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्रभर ज्या पद्धतीने आपण काम करायचं आहे, त्याच्याकरता प्रत्येक शहरामध्ये, भागामध्ये आपण हे काम नियुक्ती देऊन कार्यकर्त्यांकडनं करतो आहोत. खरं म्हणजे याच्यापूर्वी दोघांचा आपण सत्कार देखील केला. माधवीताईंचा विमानतळ प्राधिकरणाच्या त्या कमिटीवर त्यांची नियुक्ती झाली. खरं म्हणजे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आज आमच्या हक्काचे आहेत, त्याच्यामुळे राहूनच गेला. त्यांचा सन्मान करण्याचं पण त्यांचं अभिनंदन मी करतो आणि त्या कमिटीवर त्या निश्चितपणे त्याला न्याय देतील, काम करतील आणि आपल्या सगळ्या लोकांना पण त्या विमानतळावर फेरफटका मारतील, रडार वगैरे काय काय आहे ते आपल्याला दाखवतील. आणि या मुलीचा देखील आपण सन्मान केला. खरं म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ या कार्यक्रमाच्या अंतर्गत हे इतकं योग्य आपल्या दृष्टीने झालेलं आहे की ही 1.5 वर्षाची चिमुरडी काय करू शकते आणि तिची स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती काय असू शकते हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. खरं म्हणजे आता हा निवडणुकीचा काळ आहे पुढचा, आपण राजकीय पक्ष आहोत, पण राजकीय काम करत असताना आपण सामाजिक बांधिलकी ठेवून विविध क्षेत्रामध्ये देखील काम करतो, देशाच्या विकासाकरता, राज्याच्या विकासाकरता, आणि त्याच्यातला हा अत्यंत महत्त्वाची अशी ही चळवळीचा भाग आहे.
आणि त्याच्यामुळे राजकारण करत असताना केवळ निवडणुकाच लढायच्या किंवा निवडणुकांचंच काम करायचं असं राजकारण नाही, तर खऱ्या अर्थाने आपण सर्व दृष्टीने एक सामाजिक बांधिलकीचं राजकारण आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संकल्पनेत अनेक संकल्पना येतात आणि त्या देशाला पोषक असतात आणि त्या पुढे नेण्याचं आपण काम करणार आहोत. चांगल्या सक्षम अशा हातामध्ये याची जबाबदारी प्रदेशाने दिलेली आहे. शुभाताई खूप वर्षापासून काम करताय. त्या कल्याणला ज्या वेळेला नगरसेविका होत्या त्याच्याही आधीपासून मी त्यांच्या पाच नाक्याच्या प्रभागापासून त्यांनी सुरुवात केली आहे आणि आज महाराष्ट्राच्या या त्या संयोजिका आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचे वैशिष्ट्य आहे, त्यातल्या छोट्या कुठल्याही भागामध्ये राहणारा करता कार्यकर्ती असो, कर्तृत्व बघून विविध प्रकारची चळवळी दिलं जातं, त्यांना जबाबदाऱ्या दिल्या जातात, त्यांना सन्मान जातो, मोठं केलं जातं. आणि त्याच्यामुळे या प्रभागामध्ये विभागामध्ये सुरेश पाटील त्याचे प्रभारी आहेत आणि आमच्या विद्याताई यांच्या समर्थ हातामध्ये या सगळ्या भागामध्ये त्यांना संयोजिका केलेलं आहे. टीम म्हणून आपण काम करायचं आहे. समजा आम्ही जरी तुमच्या याच्यामध्ये नसलो तरी आम्ही पण तुमच्यात आहोत, काय काळजी करू नका. हे सगळं काम पुढे नेण्याकरता सगळेजण मिळून आपण उत्तमातलं उत्तम काम या शहरामध्ये करू. ज्यांना यामध्ये जबाबदारी दिली जाणार आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेटी बचाओ बेटी पढाओ या कार्यक्रमाअंतर्गत <clears throat> Thane शहरामध्ये ज्यांना ज्यांना जबाबदारी दिली जाणार आहे ते सगळेजण आज इथे उपस्थित आहेत. त्यांना प्रमाणपत्र देण्याच्या या कार्यक्रमाला माझ्या समवेत उपस्थित असलेल्या आपल्या शहराचे अध्यक्ष, शहराचे आमदार संजयजी निरंजनजी याच्या संचालिका, या विभागाच्या ज्या प्रदेशाच्या संचालिका असणार आहेत त्या डॉक्टर शुभा फरांदे पाध्ये. आता सवय करून घ्यायला हवी. <laughs> तिचा राजकारणातला प्रवेश खरं तर नगर म्हणजे मला असं वाटतं की 20-25 वर्षांपासूनचा मंडलाची एक कार्यकर्ती म्हणून कार्याला सुरुवात केली होती. ती आज बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या एका महत्वाच्या विभागाची प्रदेशाची संयोजिका म्हणून तिच्याकडे जबाबदारी आहे. माझी मैत्रीण आहे म्हणून अरेतुरेमध्येच उल्लेख केला. आणि सुरेश पाटील यांना आपण ठाणे शहर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.